आज आपण उपोषणावर बसलेले आहेत, त्याचा नेमका विषय काय आहे?
त्याचा नेमका विषय असा आहे की पाच वर्षापासून विद्युत कॉलनी येथे एक आदर्श विद्यामंदिर नावाची शाळा बोगस चालते, त्यात एकही विद्यार्थी नाही आणि तिथे मुख्याध्यापिका उज्ज्वला कोथळीकर म्हणून आहेत. त्या फक्त तिथं दोन तास जाऊन बसतात, सह्या करतात आणि निघून जातात. त्यांना जो काही पगार होतो हा पगार सरकारी तिजोरीतून होतो आणि सरकारी तिजोरीतून म्हणजे जनतेच्या पैशातून होतो, म्हणून आपण एक जनतेची इथं हानी होऊ लागली आहे आणि त्यांना फुकट पगार जाऊ लागला आहे, म्हणून आपण इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
तुम्ही जे बोलताय की बोगस विद्यार्थी, त्या कशा प्रकारे तुम्ही कशावरून बोलताय की बोगस विद्यार्थी आहे म्हणून?
आम्ही त्याची सगळी माहिती काढलेली आहे, आमच्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत. वेळ आली की आम्ही पुरावे सादर देखील करू.
शाळा रेग्युलर भरत होती की?
शाळा भरतच नाही, विद्यार्थी एकही नाही त्या शाळेत. फक्त त्या मॅडम तिथं येतात, शाळेत बसतात आणि दोन तास बसलं की सह्या करून निघून जातात.
म्हणजे तुमचं डायरेक्ट डायरेक्ट आरोप आहे की तिकडे विद्यार्थी एकही नाही, मात्र शाळा सुरू आहे, विद्यार्थी नाही आहे तिकडे.
हा, एकही विद्यार्थी नाही, फुकट बसून पगार घेतात त्या.
शिक्षक किती शिक्षक किती आहेत तिकडे?
तिथे दोन शिक्षक आहे.
शाळा कितीपर्यंत आहे?
शाळा सकाळी नऊ ते एक पर्यंत आहे, परंतु ते दोन तासच येऊन बस.
पहिली ते.
पहिली ते चार प्राथमिक शाळा आहे.
या संबंधी तुम्ही अजून कोणाला तक्रार केली होती का, किंवा किती दिवसापासून तुम्ही याचा पाठपुरावा या अधिकाऱ्यांकडे घेता?
साधारणतः सहा महिन्यांपासून आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत आणि यांच्या वरिष्ठाकडे देखील आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. पुण्याच्या बोर्डाला देखील आम्ही इथून तक्रारी पाठवलेल्या आहेत.
अच्छा, त्याच्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती, त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांचं अजून काही त्यांचं काहीच पत्र आलेलं नाही आणि हे देखील आम्हाला यांचे वरिष्ठ देखील कुठल्याही गोष्टीत सहकार्य करीत नाहीत. यांची मिलीभगत आहे असं आम्हाला तिथं दिसून येतं.
आता तुम्ही जे बसलेले आहात, तुम्हाला शिक्षणा अधिकारीकडून काय अपेक्षा आहे?
शिक्षण अधिकारीकडून आम्हाला अपेक्षा अशी आहे की जे संस्थाचालक आहेत, संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यातून ते त्या दो दोषी आढळल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव राहुल दिनकर वाहुळे. अजून एक विषय आहे, त्यांची शिक्षण अधिकारी यांनी तक्रार करण्यासाठी म्हणजे चौकशी करण्यासाठी दोन लोक नेमवले होते विस्तार अधिकारी. त्यांनी देखील फक्त एकाच मुद्द्यावर चौकशी केलेली आहे आणि आपण पाच मुद्द्यावर त्यांची चौकशी मागितलेली आहे. त्यांनी चौकशी त्या पाच मुद्द्यावर का केली नाही म्हणून त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
पाच मुद्दे कोणते?
पाच मुद्दे म्हणजे त्यांचे आपण टी सी मागितले होते, हजेरी रजिस्टर मागितलं होतं, शाळेचे पेपर मागितले होते आणि निर्गम उतारे देखील मागितले होते. तर ते आहेत अजून पाच मुद्दे. माझी फाईल आता पावसामुळे मी ठेवली आहे, ती येते थोड्या वेळाने, ते कळलं. परंतु ते सर्व त्यांच्याकडे पत्र दिलेलं आहे, त्या पत्रकानुसार आपले प्राप्त त्यांच्याकडे जे पत्र आहेत त्या पत्रानुसार पाच मुद्द्यावर त्यांची चौकशी ती जर झाली आणि त्यात जर कायदेशीर कारवाई जर झाली तर आम्ही उपोषण मागे घेऊ शकतो. Thank you.